मित्रांनो आजकाल व्हायरल होण्यासाठी इतक्या खालच्या पातळीचे लोक व्हिडिओ बनवत आहेत की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही ना कर त्यांचा व्हिडिओ पाहिला की डोक्यात निश्चित मुंग्याचे असले नमुन्याचे व्हिडिओ बघून आम्हालाच लाजा वाटायला लागले आजकाल चार चौकात बसून मोबाईल बघायची सध्या भीती वाटायला लागली मला वाचवा इंस्टाग्राम आल्यानं विशाल आणि शुभे आले माझी जर कुठे ना कोणी लोक कधी या रील येईल आणि वचकून बोलून जाते काही सांगताच येत नाही एका सोनू नावाच्या मुलाची रील आली माझ्यासोबत अत्याचार झाले माझ्यासोबत अत्याचार झाले मी विशाल आणि सूर्याच्या हक्काची बायको उद्या रक्षाबंधन आहे मी राखी आणले नरेंद्र मोदीला बांधायला मी राखी आणले त्याची प्रोफाईल बघितली तर त्याची प्रोफाईल बघून मला सुद्धा लाज वाटायला लागली

तर मित्रांनो आपला हा चिरफाड कट्टा असल्याच लोकांची चिरफाड करण्यासाठी हा चालू केलेला आहे मित्रांनो इंस्टाग्राम प्रोफाईल पाहून मला लाज वाटायला लागली ला। ह्याचे व्हिडिओ पाहून नीस ह्याला चपलाने मार दि काय चाललंय ह्या महाराष्ट्रात कुठे चालला तू आणि सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे जळभदीर सोन नावाच्या मुलाला एकाहत्तर हजार जणांनी फॉलो केलेले मित्रांनो का फॉलो करत असतील असल्या लोकांना काय बघाय ह्याच्या व्हिडिओ एका व्हिडिओ मध्ये गॅसवर बसतोय तर एका व्हिडिओ मध्ये लाकडा आणि एका व्हिडिओ मध्ये माझी इज्जत लुटायला लागली तर पोट माळ्या जाऊन बसतो वाचवा वाचवा मित्रांनो मला आणि हे असले व्हिडिओ एकाहत्तर हजार जण बघते शोकांती काय अगोदर पॅन्ट शर्ट घालून व्हिडिओ बनवत आता आता साडीवर आला का आता काही दिवसांनी कपडेच काढून टाकतोय कि काय काय मी काहीच सांगता येत नाही मित्रांनो हे व्हायरल होण्यासाठी काही पण करू शकतो ना नागड करून <laughs> अरे तुम्ही फार सोशल मीडियाची वाट लावून लहान लहान तरुण मुलं मोबाईल पाहता असले व्हिडिओ त्यांच्या समोर आले तर काय संस्कार होतील आजच्या तरुणावर मित्रांनो तुम्हाला असले व्यक्ती रोडवर व्हिडिओ काढत असताना दिसले तर ह्यांना डायरेक्ट पायातला जोडा काढून मारायचं इतकं मारायचं की मारा ह्यांनी व्हिडिओ काढणच बंद केलं पाहिजे मित्रांनो मी तर चे कट्टाच असल्या लोकांना जोड्यांनी हाणण्यासाठी चालू केलेलं आहे अली रे आली आता तुझी भारी आली